आज तुझी हळद आहे, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, सगळे एकत्र आलेले आहेत त्याबद्दल धन्यवाद.
आपली सगळी फॅमिली एकत्र आली, आता हळद वगैरे बघा लागलेली आहे त्याला. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती. तर मंडळी सकाळचे सहा वाजलेत आणि आपले स्वप्नील काकाचा मांडव आहे. सगळ्यात पहिले आपण आता सहाला जाऊ, मांडव स्थापने असेल, नंतर मग जो काय कार्यक्रम असेल तो दाखवील मी. गेल्या वेळी तुम्हाला कोली लोकांचा मांडव दाखवला, त्याच्यात मच्छीची मेजवानी होती. आपल्या आगरी लोकात चिकन आणि मटणाची मेजवानी असते. जे काय असेल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला नक्की भेटेलच. तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला ही व्हिडिओ मी चालू करतो. आता जाऊया आवेड्यात काकांच्या इथं.
मला तर ओळखत असाल.
वेदांत यो सुद्धा आहे आपल्या सोबतच. चला तर मंडळी पोहोचलेले आपण आता आवेड्यात आणि सगळी जण आलेले आहेत बघा. आणि मांडव स्थापना म्हणजे कार्यक्रम आपला चालू आहे आणि या साईडला बघू शकतो सगळी आपली मंडळी आलेली आहेत. आपली पाहुणी मंडळी आलेली आहेत, या साईडला सगळी बसलेले आहेत, तुम्हाला दाखवते. आणि मांडव स्थापने वगैरे झालेली आहे. सगळ्यात पहिले ते मांडव स्थापनेसाठी लोक येतात, ते मांडव स्थापने वगैरे करून झालेली आहे. आता नाश्त्याची व्यवस्था वगैरे होईल. आणि या साईडला आपला नवरोबा सुद्धा आहे. Good morning,
Good morning, good morning सगळे या.
सगळे या. या साईडला सगळी पब्लिक आपली आणि या साईडला बघा.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम.
चल मी येते घरशी जाऊन येते.
आवेडा ग्रामस्थ मंडळ शेगावमध्ये ज्येष्ठ
आणि पाणी वाटायला वगैरे आपल्याला ठेवलेले माणसं आहेत.
श्री जगन्नाथ बाळाजी ठाकूर यांचा मुलगा याच्या मांडवानिमित्त आपल्याला निमंत्रण दिलं आणि ते स्वीकारून.
मांडव बघा, मांडवाचं डेकोरेशन आणि या साईडला स्वप्नीलच्या हल्दीला.
आता स्कॅनर नाही.
अरे मार, ए, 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 अरे लाव.
अरे हे घे आता खुर्ची घे, आता खुर्ची घे आता.
हो हो चालेल. बोलो पटकन पटकन म्हणजे
किती? हम्म
वर्गणी.
काय नाही, शंभर रुपये काय नाही. तिला बोल ग्रीन नोट, ग्रीन नोट पाहिजे. माझी कुठं झालंय, मी दोन ला झोपलोय, तू लवकर झोपलास. मी एडिट केली ती व्हिडिओ अख्खी. चल नाश्ता करू नंतर, पहिले पब्लिक जेवू दे. रे का आता आपला मांडव स्थापने वगैरे झालेले आहे, त्याच्या नंतरचा काय कार्यक्रम असेल?
असं देतो. बाय. याच्यानंतरचा कार्यक्रम आता आपले सर्व पाहुणे मंडळी अ, जवळा वांग्याचा आस्वाद घेत आहेत.
हम्म
त्याच्यानंतर अ, जे पाहुणे मंडळी येतील त्याची जी काय असेल व्यवस्था ती केली जाईल आणि दुपारचं जेवण आहे आणि संध्याकाळी मग आपलं मांडव वाजवणार आहेत आपण.
मांडव. आणि आज आपल्या मांडवाचे मेन्यू काय, मेजवानी काय असणार आहे?
अ, संध्याकाळचा मेनू आहे, मटन आहे, चिकन आहे, बॉईल एग्ज आहेत, शेंगा आहेत, बरंच काही आहे.
बरंच काही आहे म्हणजे.
त्याचा आस्वाद घ्यायला सर्वांनी यायचं आहे नक्की.
नक्की नक्की
मग आला साडेला.
मामा. चला मग आता आपण सगळ्यांना वडे वगैरे देऊया. जवला वांगी आपली पब्लिक पूर्ण पाहुणी मंडळी आलेली आहेत. बघा वडे घानबस हान करतात. कसे आहेत बाबा? काका या साईडला बघू शकता आपला मस्त जवला वांगा आणि वड आणि भाजीवाल्यांसाठी भाजी पण आहे. सगळे आपली पाहुणी मंडळी आहेत ती नाश्त्याला बसलेली आहेत आता.
अनुका गेला सनी भाऊ हलदुली तनुका गेला सनी भाऊ, सोन्याची कुजली रुपयाचा दांडा, हलदुली तनुका गेला रमेश भाऊ, हलदुली तनुका गेला रमेश भाऊ, सोन्याची
साईडला बघा हळद लावणीचा कार्यक्रम चालू आहे आपला.
हलदुली आटुका गेली बहीण हर्षुबाई, हळदुली.
आई आई जेवण वगैरे झालं आपलं आणि आता नवरदेवाच्या घरात जाऊया आपण. तर पूजा वगैरे चालू आहे, ती बघूया. आपली आगरी लोकांची पद्धत असते ती. हाय,
आला पाहिजे आपला.
उद्या उद्या उद्या
चॅनलला सबस्क्राईब करा.
नक्की नक्की.
कुठे ठेवायचं होईल? मग ते आई बाबांचं पण ठेवायचं आहे तिथं, मावशीचा तिथे एकत्रच ठेवा ते.
हे साईडला सगळ्या देवांचा वगैरे कार्यक्रम चालू आहे.
ती साडी बिडी ते सगळे एकत्रच ठेवू. वेगवेगळं कशाला मग?
मग तेच बोलतो.
मग
ओके, चल दे इथं.
सर्व एकत्रच ठेवते. तुमचे आई बाबा आहेत आहेत नाही नाही. ये त्यांचे आई बाबा आहेत. तिथंच ठेवते. दे नारळ दे.
इकडे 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 मार तिथं. मार. नाही होत, घे काय.
दे पायापासून चोर वर पाय चोर पाय.
इकडे इकडे.
आपण कुठं पण जातो तर हळदीचे थप्पे नक्की बघतो. ती सगळी आपली पद्धत असते, ती पद्धत अनुसार आपलं सगळं काय असतं कार्य तर चालू असतं. आणि आता पण आपल्या इथं तेच चालू आहे सध्या.
पिकता आला ग
बाबा, आपले कार्य का करायला लागतं आपल्याला?
आपल्या कार्याला भगत बिगत लागतं, बोकड बिकड लागतं.
हम्म.
रुपयाचा वरवंटा
पुढचं कार्यक्रम चालू करतात.
सगळ्यांना आपण मानपान देऊन मानपान देऊनशी आपण सगळा हा कार्यक्रम आपला सगळा चालू करतो.
मानपान देऊनशी साड्या वगैरे देऊनशी हा कार्यक्रम पार पडतो.
त्याच्यानंतर मग नवरे मुलाला हळद वगैरे लागेल आपलं.
पहिली चढली का?
रात सर्वा सर्वा गणपती देवाला सर्वा हळदीका स्वप्नील बालाला सर्वा हळदीका स्वप्नील बालाला
पाच जणी लावा त्याला हळद. तीन बोटा त्याच्या आईची लावा आणि याचे लावा. लावा पाच जणी हळद आधी.
आचरे बालगुणा मासाला आज नवऱ्या स्वप्नील बालाला.
पाच जणी हळद लावा. वा नारळ आहे ना, विहिरीतून पाणी घेतेस तर विहिरीत पहिले टाकायचं आणि मग.
ओके ना, पीठ ना आता पीठ अँड वाईन.
कसं झालं? हा, करू ना, करू ना, आपलाच आहे तर आपण करणारच ना मजा.
रात्री मजा करायची आपल्याला अजून. करू करू मग नक्कीच आपला.
हा. अरे सकाळी पडलो रे मी तर.
हो, म्हणूनच आपला मांडवाचा डेकोरेशन मस्त आहे एकदम.
हा, छान केलंय.
छान केलं, मोठा मांडव एकदम.
म्हणजे कमीच पडणार आहे संध्याकाळी.
तरी कमी पडेल, बघूया.
कमी पडणार संध्याकाळी. लोक असे आहेत, त्यां- त्यांना सांभाळताना नाकी दम येणार
<laughs>
असं आहे. म्हणजे त्याच्यासाठी मी फिट झालो हे महत्वाचं आहे.
चालेल चालेल, बघूया. ते साईडला पण मांडव आहे आपला, मंडप बिंडप आहे.
चला जेवण घ्या.
जेवलो आपण,
जेवण घ्या.
जेवा जा. दोन तीन.
घे. हा बाय, म्हणून जराशी लावतात ना तेव्हा लावून घ्यायची. मग आमची अशी आमचं असं प्रेम आहे.
जाऊ दे बोलते, तुला माहितच नव्हता.
हे नॉर्मल आहे, तिच्यासोबत झालेलं खूप कठीण आहे.
हा, तिच्या आरामात चोरला.
तर चला आता आपण नवऱ्याला विचारूया, आज तुझी हालत आहे, तुला कसं वाटतंय?
मस्त वाटतंय, सगळे एकत्र आलेले आहेत त्याबद्दल धन्यवाद फॅमिली.
आपली सगळी फॅमिली एकत्र आली, आता हळद वगैरे बघा लागलेली आहे त्याला आणि मस्त.
हो, या उद्या पण.
उद्या पण लग्नाला या, नक्की या. आणि सगळा कार्यक्रम आटपलेला आहे ना बहुतेक तरी,
बहुतेक तरी पण संध्याकाळचं चालू आहे थोडाफार.
संध्याकाळची आपला चालूच आहे अजून. ते चिकन वगैरे तोडायला जातील आता, मटन मटन तोडायला जातील.
चालू आहे, मटन पण आहे आणि दारू पण आहे.
हा <laughs> चालेल चालेल. जेवलास तू मग?
नाही नाही, अजून चालू आहे. हे बघू हालत किती लागते, नंतर मग जेवतो.
ठीक आहे चालेल, या या.
बरोबर आहे. मग एकाला.
ती बघतच ना माझ्या इथं, बघायचं स्वतः चालवते. मंडळी बघा दुपारचं जेवण आणि नाही नाही जेवा तू जेवा बाबा नवरदेव. <laughs> बघा या साईडला आपली सगळी पाहुणे मंडळी आहे, ती जेवायला बसली दुपारच्या जेवणाला. या साईडला बघा आपली सगळी दांड्यावरची पाहुणी मंडळी आहेत.
साईडला बसा मग.
जेवा जेवा.
जेवला तू? काय रे, मध्ये मध्ये काय कर,
काय नाही मी सॉरी बघ तुला बोललो चिकन घे याच्यात. <laughs> जेवलास?
कोण वाढतच नाही जेवायला तर काय नाही वाढला.
नाही वाढला कोणी?
जेवताना हे बघ, जेवताना बघ कसे या ना घे बाय, घास मार, घास मार बाय.
या जेवायला.
चवली पण आहे, मच्छी पण आहे.
चवळीची भाजी आणि फिश आहे कुठली तरी.
कुठली
हा, पण ती माहिती नाही.
हे बघ जेवताना हे नागावातून आलं, हे बोकरवेड्याशी आलंय.
नागाव बोकरविड्याची
आम्ही बोकडवेढा.
कशाशी आलं तुमचा? हेलिकॉप्टरशी आलं, कशाशी आलं,
नक्की ब्लॉग बघा आणि सबस्क्राईब पण करा.
करते.
कशाशी आलं? हेलिकॉप्टरशी आलं, कशाशी आलं?
नाही, आम्ही आमची बाईक स्पीड बोटनी आलो.
स्पीड बोटने आले. ते ठोकले तुम्ही ना?
बदनाम हम ही हुए.
ए थांबा, अरे मी पण बसतोय.
जेवलास काय इथे?
जेवलो. दोन्ही बिल्डर बघा एक सोबत जेवायला बसले. हा त्याचा ट्रेनर. दादा डाईट वगैरे आहे का नाही त्याला? काय डाईट वगैरे आता
बस. आता आता काय नाही, आता आता दोन वर्ष माफ आहे तो.
दोन. ते बघू शकता या साईडला आपली सगळी पोरं आहेत, ती मटण कापताना दिसतात आपल्याला. किती किलो आहे मटण?
दीडशे.
आणि अर्धा बनवायला दिलाय काय?
इथे बघ, अर्धा चालू आहे तोडण्याचं काम.
आणि अर्धा तोडण्याचं काम चालू आहे.
बघा पोऱ्या किती काम करते बघा. पोर
अरे तुम्हाला
हो जाम
बीर कोण असेल तर देसा बोलू याला, पोर बीर देसा काय
इथं प्रोग्राम आहे का
यो
चांगलं असेल.
उरण आहे?
हाय
हा?
कोण आहे कोण नाही
कौशिकदा हाय, तो काम करते.
पोर बीर बघा त्याला. सबस्क्रायबर कोण असेल त्याला सांगा पोर बीर बघा. स्व- स्वस्तात देऊ.
काय
आम्ही स्वस्त त्याला देऊ.
स्वस्तात देऊ?
चिकनाव बघवा मी चिकनाव.
आलेला
चालेल ना तुला कौशिकदा?
जो कोणी पोरगी बघल कौशिक साठी त्याला फ्री प्रमोशन.
<laughs> चालेल. हे बघा अर्धा मटण बनवायला दिलाय आणि अर्धा कापताना ते हे कापून झाल्यावर सगळा आता बनवताना दाखवते तुम्हाला मी. बघा या साईडला आपलीच आत्या आहे आणि मटण आता बनवायला चालू केलंय. जस्ट ते साईडला मटण कापताना आणि इथं बनवायला घेतलाय. आता किती वेळ जाईल तरी पण दोन तास जास्त जातील ना? हा हो ते म्हणजे याच्यात एवढाच बसते का? यो किती किलो असेल?
तीस पस्तीस किलो आहे.
तीस पस्तीस किलो म्हणजे तीनदा चारदा शिजवा लागेल. बरोबर ठीक आहे. पाटी आपली मस्त कटिंग वगैरे चालू आहे. काय चाललंय?
अं, आम्ही आता अं, पाहुणे मंडळी येणार आहेत, त्यांच्यासाठी सलाडची व्यवस्था करतोय. तर आमच्या वहिनींना मी दाखवते सलाड कसं हे करायचं, कारण त्या सुरीने कापत होते त्याच्यामुळे वेळ लागेल.
सलाडची व्यवस्था.
तर आपल्याकडे आहे सलाडचं साहित्य.
ओके हा बरोबर आहे.
तर वहिनी असं हे धरायचं,
वेळ नाही, खूप वेळ लागेल, मटण शिजल तोपर्यंत.
हा, हे बघा, तर हे असं आपण धरायचं आणि असं आपण हे करायचं.
सिम्पल.
ओके, तेवढं आपण ओके डन.
ओके बघा मटण अजून शिजायला चालू नाही झालंय, जस्ट टाकलाय बस. चला कापलं आता झाल्यावर येते. चला. अरे आज सकाळपासून दिसलाच नाही तू.
केस बांधत होतो.
आईला एक नंबर. हे ती गुंत थोडीशी गुंतली पण हे साईडनं हे थोडस असे हे झाले, निघले म्हणजे होते.
कुठं? आता पार्लर वाल्याकडे जायला लागेल.
त्याला दिलेला बिस्किट बघा त्यांनी पोपटांसाठी आणलाय, देत नाही. या साईडला सगळं आपला डीजेचा सेटअप होतोय आता. नंतर मग थोडेच वेळात गाणे सुद्धा आता चालू होते डीजेची. काय <laughs> ह्याच्यात काय मटन आहे काय?
याच्यात आहे मटन.
ह्याच्यात मटन, त्याच्यात चिकन, त्याच्यात
हा, याच्यात चिकन, याच्यात मटन.
ह्याच्यात चिकन, ह्याच्यात मटन. हम्म बरोबर.
घेतला.
आणि आपल्या इथं भाजी वगैरे पण आहे ना आज?
भाजीवाले पण आहे.
भाजी
वाटाण्याची भाजी, वरण भात.
व्हेज वाल्यांसाठी व्हेजची सोय
हा, सोया आहे, पापड, लोणचं आणि नॉनव्हेजवाल्यांसाठी नॉनव्हेज सुद्धा आहे.
हम्म, आणि मटन पण आहे आणि चिकन पण आहे.
हो हो
त्यांना दाखवलं मी ऑलरेडी, पण आपल्या इथं व्हेज सुद्धा आहे हे सांगितलं नव्हतं म्हणून. आणि सगळी आपली पब्लिक आता जेवायला सुद्धा बसलेली आहे. बहुतेक पहिले व्हेजवाले बसलेत ना या साईडला, व्हेज नॉनव्हेजवाले ते साईडला आहेत, बरोबर.
हो हो व्हेजवाले या साईडला, नॉनव्हेजवाले त्या साईड. त्यांची मुलाखत घ्या, त्या मॅडम आत्ता चालू आहे.
आले, येऊन द्या, येऊन द्या त्यांना. साईडला बघू शकता आपली पूर्ण पेनची मंडळी आलेली आहेत. मामा आहे, आत्या आहेत, मम्मी, आत्या वगैरे, आणि आपले काका सुद्धा आहेत. वहिनी या नागावातल्या साईड, या बाहेरच्या नाही. बाबा दोघी जणी रील्स बघतात, शॉर्ट्स. चालेल, भारी दिसतस. हम्म अरे घरातले आहेत त्या, मग आपल्या सगळ्यांच्या. हाय आत्या, मम्मी, मम्मी पण मस्त दिसतस. आई लाजल्या. ए भात बोलो, भात बोलो.
नाही, ते वाढ भाकरी बरोबर भात पण वाढायचा लगेच.
नेहमीचे पाहुणे, नेहमीचे पाहुणे.
हा नेहमीचे पाहुणे. थोडासा देऊ दादा, एक काम कर, तूच वाढ, मी मोबाईल पकडते. कॅप्टन साहेब, कधी आहे मॅच आपली?
परवा.
नक्की जेव जेव.
हो नक्की. फायनल मारायची आहे हो.
कोणला माराचे म्हणजे जिंकाचे आहे का कोणला मारायचं आहे?
आपल्याला.
नाही ना,
नाही मारायचा नाही तसा, जिंकायचा आहे.
जिंकाचा. बघूया ना, ते गेल्या वर्षी सारखं.
काय ना, गेल्या वर्षी विसरलो.
जेवलात?
नवीन वर्षाची सुरुवात, नवीन वर्षाची सुरुवात.
जेवून घ्या, जेवून घ्या.
बस ए जलशील.
आंघोळ कर दे.
उद्याला पाय गायब होतील डायरेक्ट.
आलो घेऊन
आंघोळ कर.
जा आता.
काय नाही,
मी बोलतोय जा, हे बघ इथं आहे, जा.
वाजलेत आता चार सकाळी आणि बघा जेवायला बसली. आता आपला मांडव वगैरे सगळं आटपलाय आणि आपली सगळी जी राहिलेली,
जेवायचे आम्ही जेवायचे राहिलो होतो.
मग हे ठाम पत्रावर होईल थांबलं
हा जेवायचे राहिले होते.
सर्व पाहुणे मंडळींची सर्व व्यवस्था झाल्यानंतर आता आम्ही जेवत आहोत.
हे याच्यातून मिक्स.
वाजंत्री आम्ही के आमची केव्हाच बंद झाली, परंतु आम्ही असं टाइमपास म्हणून बसलो होतो.
घे.
आमचं मटण संपलं होतं, परंतु आम्ही मटण थोडंसं शिल्लक ठेवलं होतं
तुम्ही बसलेच, आवाज पण बसलाय.
ए माझ्या
हा
बनवण्यासाठी, खरं तर जे शेवटला राहणार आहे त्यांच्यासाठी.
ते बघ मला द्या, दे सगळ्यांना वाटते मला पाहिजे.
तर मग ते नंतर आम्हाला आमच्या ताईने ते बनवून दिलं. मग आता आम्ही जेवत आहोत.
आता सगळी आता सगळी जेवतात आहेत बघा.
एक ना अजून तीन चार तरी काढ.